नमस्कार मित्रांनो, सर्वात जास्त जर संवेदनशील कोणी असेल तर तो आमचा महिला वर्ग असतो आणि महिला वर्गाच्या संदर्भात सध्या आणि निवडणुकीपूर्वी चर्चेत असलेली महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत दररोज नवनवीन बातम्या वेगवेगळ्या पोर्टल्सवरून येत आहेत आणि यामुळे नेमकं अपडेट मिळण्याऐवजी संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या येत आहेत. काही बातम्यांचे शीर्षक असे आहेत की लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा झालेले आहेत, फटाफट मोबाईल चेक करा. कोणी म्हणते आपले बँक खाते चेक करा, कोणी म्हणतं महिलांच्या खात्याला 4200 रुपये आले, कालपासून यायला सुरुवात झाली. कोणी म्हणते आज रविवार सुट्टी आहे, उद्या येणार पैसे. कोणी म्हणतं आज रात्री 12 वाजता पैसे पडणार. कोणी अजून वेगळ्याच बातम्या देतं. कोणी सांगतं या 10 बँकांचे खाते रद्द होणार, कोणी म्हणतं या 2 बँकेतच फक्त पैसे येणार, कोणी अशी बातमी देतं की या 10 जिल्ह्यामध्ये पैसे आले, लिस्ट तुम्ही चेक करा. आणि ते काही नसतं, सगळं थोतांड असतं, खोटं असतात अशा बातम्या. आणि या संदर्भात जे काही सरकारकडून जे काही नवीन अपडेट आलेलं आहे तर येत्या 16 डिसेंबरपासून नागपूर येथे नव्या सरकारचं हिवाळी अधिवेशन होऊ घातलेलं आहे. जवळपास 8 दिवस हे अधिवेशन चालणार असं सांगितलं जातं. 2 आठवड्यासाठी असणारं हे अधिवेशन यावर्षी पहिल्यांदाच विरोधी पक्षनेता नसणार आहे. त्यामुळे हाही प्रश्न चर्चेत येतो आहे की विरोधी पक्षाचा जो काही तिथे कक्ष असतो तर तो नेमका कुणाला मिळणार, ही चर्चा आहे. दुसरीकडे ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही तर अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ही सरकारी सूत्राकडून आलेली माहिती आहे. पैसे जर नाही आले, ज्या महिलांचे आलेच नसतील तर त्यांच्यासाठी सरकारकडून गाईडलाईन आलेली आहे. 181 म्हणजे 181 या क्रमांकावर फोन करायचा आहे आणि आपली स्टेटस स्थिती तपासायची आहे. वारंवार सरकारकडून सांगितलं जातं की आपलं बँक खातं चेक करा, आधारला बँक खातं लिंक आहे का नाही हे तपासून घ्या. मात्र हे सगळं करून महिला परेशान झालेल्या आहेत. ऑलरेडीच आधीच बऱ्याच महिलांचे आधार लिंक हे खात्याला आहेत. नेमके कुठल्या खात्याला हे पैसे गेले काही मिळालं ना, काहीच मिळालेलं नाही. तर यांच्यासाठी टोल फ्री क्रमांक 181 हा आहे. मात्र हा नंबर लागत नाही. सरकारकडून जरी ही हेल्पलाईन सुरू करून दिलेली असली तरी ही निरुपयोगी आहे, हिचा फारसा फायदा होत नाही. यासाठी आपलं जर आधार हे मोबाईलला लिंक असेल तर आपण कुठल्याही ऑनलाईन सेंटरवर जाऊन पैसे नेमके कुठल्या खात्याला गेले त्याचं स्टेटस चेक करू शकता किंवा तुमचा फॉर्म सरकारची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्ही री-अपलोड करू शकता. यानंतर सरकारी सूत्राकडून जी काही शक्यता वर्तवली जात आहे, तर येत्या 15 डिसेंबर नंतर हे पैसे रिलीज होण्याची शक्यता आहे. 2100 रुपयाबाबत अजून कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही आहे. इकॉनॉमिकल सोर्सबाबत त्याची आधी पडताळणी केली जाणार आहे. म्हणजे सरकारकडे 2100 रुपये देण्यासाठी आर्थिक तरतूद आहे का नाही याची पाहणी तपासणी केली जाणार आहे. त्यानंतरच हा 2100 रुपयाचा निर्णय घेतला जाईल. कारण की आधीच 46,000 कोटींचा जो काही बोजा सरकारवर पडलेला आहे, तर 2100 रुपये दिल्याच्या नंतर जवळपास ही रक्कम आता 58,000 कोटी रुपयापर्यंत जाणार असल्याचं बोललं जातं. त्यामुळे लाडक्या बहिणींनी सध्या तरी कुठलीही अशा दिशाभूल करणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपल्या फीडबॅक द्या. पुन्हा सत्य आणि वस्तुनिष्ठ माहितीसह आपल्या सेवेत हजर होऊ. धन्यवाद.